दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
स्वराज्याची राजधानी रायगडच्या पायथ्याशी शिवभक्तांचं आपुलकीनं स्वागत करणाऱ्या हिरा मावशीचं वयाच्या 80व्या वर्षी निधन झालंय. किल्ले रायगडावर या मावशीनं जवळपास 50 वर्षांहून अधिक काळ सेवा बजावली. रायगडाची हिरकणी म्हणून ओळखली जाणारी हिरा मावशी कायमची निघून गेल्याने शिवप्रेमी आणि पर्यटकांतून हळहळ व्यक्त होते. हिरा मावशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या हिराबाई औकीरकर या रायगडच्या पायथ्याशी राहत होत्या. किल्ले रायगडावर पूर्वी रोपवेची व्यवस्था नव्हती, तेव्हा शिवभक्त उन्हातानात रायगडावर पायीच जायचे. त्यात अगदी पर्यटक, इतिहास अभ्यासक, चित्रपट आणि नाट्यक्षेत्रातील कलाकार, दुर्ग अभ्यासक हे देखील असायचे. किल्ल्यावर जाताच दमून भागून आलेल्या प्रत्येकाला हिरा मावशी ताक घेता का असं आपुलकीने विचारत. त्यांच्या हातचे थंडगार ताक पिऊनच शिवभक्त पुढे जात असत. हिरा मावशी या नेहमी बालेकिल्ला ते चित्त दरवाजा याच्या मध्यभागी ताकासोबत कोकम सरबत, लिंबू सरबत याच्या विक्रीचा व्यवसाय करत होत्या. त्यांचे कुटुंबीय देखील त्यांना मदत करत होते. रायगडावर येणाऱ्या पर्यटक आणि शिवभक्तांशी हिरा मावशीचे जिव्हाळ्याचे नाते होते. पर्यटक विश्रांतीसाठी जिथे थांबायचे त्या ठिकाणाला हिराचा वाडा म्हणूनच ओळखलं जायचं. त्यामुळे हिरा मावशीच्या निधनाने हळहळ व्यक्त होते. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, महाड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.